चला तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत कांद्याच्या पातीची सुकी भाजी. अगदी सोप्या पद्धतीने आहे, जास्त साहित्य आपल्याला याच्यामध्ये वापरायचे नाही आहेत. अगदी एकच मसाला आपल्याला म्हणजे हळद पावडर यूज करून आपल्याला ही भाजी बनवायची आहे. अगदी टेस्टी, अगदी गावाकडची चव याला येणार आहे आणि खूपच छान लागते ही भाजी. आपण आपल्या टिफिनसाठी पण घेऊन जाऊ शकतो. तर चला मग ह्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर यासाठी मी इथे 2 कांद्याचे पातीच्या जुड्या घेतलेल्या आहेत, म्हणजे आपल्याला ते मार्केटमध्ये जुड्याप्रमाणे भेटतात. तर अशा मी 2 जोड्या घेतलेल्या आहेत आणि हे तुम्ही पाहू शकता, हे आपल्याला ना पहिला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. असं कटिंग केल्यानंतर आपल्याला धुवायचं नाही, पहिला धुवून घ्यायचं आहे स्वच्छ, जेणेकरून त्यातली माती वगैरे असेल ती निघून जाईल. आणि मग धुतल्यानंतर आपल्याला हे कट करायचे. मी तुम्हाला दाखवते, जे पत्ते खराब असतील ते आपल्याला काढून टाकायचे. जसं मी हा पत्ता काढून टाकलेला आहे. आणि हे कांद्याच्या वरती अशी थोडी खराब अशी हे असते, तर ते खराब पण आपल्याला काढायचं आहे. आणि मग आतमध्ये थोडं फ्रेश असतं ते आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे भाजीसाठी. आता हे कांदा आणि पाती वेगळ्या करायच्या आहेत आपल्याला. आता कांदा आणि पात वेगळ्या केल्यानंतर आपल्याला हे पहिला हे साईडला एकदम कॉर्नरला खाली देठाला असे खराब असतात ते आपल्याला कट करून वेळ टाकून द्यायचं. आणि हे खराब खराब काही पत्ते असतील ते पण आपल्याला काढायचे आहेत. आता हे कांदा आपण वेगळा करूया. पहिला हे सगळे पाती आहेत ते कटिंग करून घेऊया. हे आपल्याला बारीक कट करून घ्यायचं आहे आणि 2-3 असे घेऊन आपल्याला एकासोबत कट करायचे आहेत. एक एक कट केलं तर खूपच वेळ लागेल. 2-3 असे घेऊन फटाफट फटाफट असे आपल्याला कट करायचे आहेत. तुम्ही पाहू शकता मी कशी कट करते. आणि हे पहिला स्वच्छ धुवूनच घ्यायचं आहे, नंतर धुतलं की त्याच्यामध्ये माती अडकून राहू शकते. आणि आता हे आपण साईडला काढून ठेवूया. आणि मग आता हे जे आपण कांदा कट करून साईडला केलं ना ते कट करूया. आता हे वरचं थोडं देठ आहे ना ते काढून टाकायचं आपल्याला. आणि आता कांदा कट करूया. कांदा पण आपल्याला हे बारीक बारीक कट करायचा आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला हे सगळी भाजी बारीक चिरून घ्यायची आहे. तुम्ही नंतरसुद्धा हे कट केल्यानंतर थोडं वॉश केलं ना तरी चालेल, पण आधी आणल्यानंतर पहिला ती वॉश करायची आहे आणि मगच यूज करायची आहे. अशा प्रकारे माझी ही सगळी भाजी कट करून झालेली आहे. आता यासाठी मी घेणार आहे इथे मी डाळ घेतलेली आहे, तुरीची डाळ 3 टेबलस्पून. मी कशी काय केलं, सकाळी मला करायची होती म्हणून मी रात्रभर भिजत ठेवली ती. तुम्ही जर रात्रभर नाही भिजत ठेवला तर 1 तास अगोदर तरी, अर्धा तास 1 तास अगोदर तरी भिजत ठेवा. आता मी इथे गॅसवरती कढई ठेवलेली आहे कढईमध्ये मी कांदा घेतलेला आहे, एक मीडियम साईजचा 2 कांदे घेतलेले आहेत आणि मग इथे मी लसूण टाकणार आहे. लसूण आपल्याला थोड्या लसणाच्या 7-8 पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसूण थोडी टेचून घ्यायची आहे आपल्याला आणि मिरच्या आपल्याला तिखटप्रमाणे घ्यायच्या आहेत. मला थोडी झणझणीत भाजी लागते, तिखट लागते म्हणून मी मिरच्या थोड्या जास्त घेतलेल्या आहेत. आणि आपण हे कांदा तेलामध्ये परतून घेऊया आणि आता याच्यामध्ये मीठ टाकणार आहोत चवीनुसार. आता थोडासा कांदा शिजेपर्यंत आपल्याला हे चम्मचने हलवून घ्यायचं आहे आणि मग ह्याच्यामध्ये आपण जी डाळ भिजत ठेवलेली ती टाकणार आहोत. डाळीतलं पाणी टाकायचं नाही आहे आपल्याला, फक्त डाळच टाकायची आहे. याच्यामध्ये पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही आहे आपल्याला. आता डाळ पण आपल्याला या तेलामध्ये असं फ्राय करून घ्यायची आहे, म्हणजे अशी हलवून घ्यायची आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हळद टाकणार आहोत. हळद ही ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नाही आवडत असेल हळद याच्यामध्ये टाकायची तर नाही टाकलात तरी चालेल, पण कलर थोडा चांगला येतो म्हणून मी हळद टाकलेली आहे. आता थोडं 2 मिनटासाठी आपण ही डाळ थोडी शिजूया आणि मग ह्याच्यामध्ये आपण हलवून घेऊया. पहिला डाळ खाली चिटकली नाही पाहिजे. आणि मग ह्याच्यामध्ये जी आपण भाजी कट करून घेतली ती टाकणार आहोत. लक्ष असू द्या, भाजीमध्ये पाणी राहायला नाही पाहिजे, पाणी सगळं काढून टाका. पहिला थोडी थोडी भाजी टाका, एकदम सगळी भाजी टाकू नका, जेणेकरून आपल्याला हलवायला ती जमत नाही. पण जसजसं पाणी सुटत जातं तसतसे ती भाजी कमी होत जाते आणि मग चम्मचने आपल्याला परतायला पण व्यवस्थित जमतं. आता हे मिक्स झाले व्यवस्थित आणि मग आता दुसरी जी आपण साईडला ठेवली ती पण भाजी टाकूया. आता ती पण भाजी टाकली. आता सगळं मिक्स करून घेऊया, म्हणजे आपल्याला हलवायला चम्मचने फिरवायला व्यवस्थित जमतं. आता व्यवस्थित चम्मचने फिरवून घेतल्यानंतर मग हे आपल्याला 5 मिनिटांसाठी तरी झाकण लावून ठेवायचं आहे, ह्याला पाणी सुटेपर्यंत. आता 5 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता याला किती पाणी सुटलेलं आहे, म्हणजे ही भाजी आता शिजलेली आहे त्याच्यामध्ये. म्हणजे जर तुम्हाला असं वाटत असेल तर 2-2 मिनटं तुम्ही ठेवून पाहू शकता भाजी शिजले का, पाणी किती सुटले. आता ही भाजी आपली शिजलेली आहे, पण याच्यामध्ये पाणी आहे. पाणी याच्यातलं आपल्याला सुकवायचं आहे म्हणून आपण थोडा वेळ अजून ठेवूया, पण झाकण लावून नाही ठेवायचं आहे, तशीच ठेवणार आहोत जेणेकरून पाणी अजून सुटणार नाही. आता इथे भाजी पूर्ण सुकलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता मी याच्यामध्ये ओला नारळाचा किस टाकणार आहे आणि तो मी 3 टेबलस्पून असा टाकणार आहे, जेणेकरून भाजीची चव अजून वाढेल दुप्पटपटीने आणि खूपच टेस्टी लागते ही भाजी. अजून नारळाचा आपण किस टाकतो ना ओला नारळाचा, तर खूपच भाजीला चव भारी येते. तुम्ही पण अशा प्रकारे भाजी बनवा, तुम्हाला पण नक्की आवडणार आहे. आणि टिफिनसाठी तर खूपच भारी आहे ही भाजी आणि मुलं पण आवडीने खातील आपली. आणि आता अशा प्रकारे आपली भाजी ही झालेली आहे. 2 मिनटं तशीच आपल्याला ठेवायची आहे, नंतर आपल्याला सर्व करायची आहे.
आता ही सर्व करण्यासाठी रेडी झालेली आहे भाजी आणि खूपच टेस्टी लागते. तुम्ही नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन रेसिपीसाठी दीप्स होम किचनला सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार.